मित्रांनो, हा व्हिडिओ खूप छोटा असणार आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की Brain Rot नक्की काय आहे आणि त्याचे नुकसान काय आहे. या व्हिडिओमध्ये आपण फक्त Brain Rot वरती सोल्युशन बद्दल बघणार आहोत, ज्याने तुम्ही तुमच्या मेंदूला परत शार्प बनवू शकता. म्हणून जर मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर आधी तो बघा, मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक सोडतो. चला सुरू करूया. पहिला उपाय, लिमिट स्क्रीन टाइम. मित्रांनो, तुम्हाला बाउंड्री सेट करायची आहे की किती वेळ तुम्ही इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियाचा वापर करणार आहात. तुम्हाला टायमर सेट करायचा आहे आणि उरलेल्या वेळेत तुम्हाला पुस्तक वाचणे, नवीन गोष्टी शिकणे आणि इतर कामांवर वेळ घालवायचा आहे, ज्याने खूप लवकर तुमच्या मेंदूची ताकद रिकवर होईल. दुसरा उपाय, ब्रेन बुस्टिंग ऍक्टिव्हिटीज. पझल्स खेळा, नवीन खेळ खेळा ज्यामध्ये मेंदूचा जास्त वापर करायला लागतोय. तुम्ही पुस्तके देखील वाचू शकता. या कामांमुळे तुमचा मेंदू शार्प होईल. तिसरा उपाय, फिजिकल ऍक्टिव्हिटी. मित्रांनो, जर तुम्हाला वाटतंय की एक्सरसाइज केल्याने आपल्याला फक्त शारीरिक फायदे होतात तर तुम्ही चुकीचे आहात. एक्सरसाइजमुळे आपल्याला मेंदूला देखील खूप फायदे होतात. रोज वर्कआउट केल्याने आपला फोकस वाढतो आणि आपल्या मेंदूवरचा स्ट्रेस कमी होतो. चौथा आणि शेवटचा उपाय, माइंडफुलनेस. मित्रांनो, मेडिटेशन म्हणजे ध्यान करण्यासाठी दिवसातून थोडा वेळ काढा, दीर्घ श्वास घेण्याची एक्सरसाइज करा, तुमच्या माइंडला रिलॅक्स करा, ज्याने तुमचा मेंदू रिसेट आणि रिचार्ज होईल. मित्रांनो, Brain Rot हा एक आजार नसला तरी तो आपल्याला मानसिक आरोग्यासाठी खूप घातक आहे, पण तुम्ही याला अवॉइड करू शकता तुमच्या मेंदूला ऍक्टिव्ह आणि हेल्दी ठेवून. चला मग तुमच्या मेंदूची काळजी घ्या आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.